हॅलो नमस्ते. आज आपण 38 मापाचं पेपर कटिंग करणार आहे. तर बघा आपले जे तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आपण हे 38 मापाचं पेपर कटिंग करणार आहे. आणि जे बघा हे आपले 38 मापाचे माप आहे. आपला दंडघरी इथे 12 आहे, आपण तो 14 केलेला आहे टाकताना. तर बघा आपली हे पूर्ण उंची आहे 14, तर आपण त्यामध्ये 1 इंच बघा आपली हे पूर्ण उंची आहे 14, त्यामध्ये 1 इंच, तर आपण हे 15वर लावू. तर बघा इथे 15वर आपण निशाण लावणार आणि वरच्या साईडनेही निशाण लावणार. आणि दुसऱ्या साईडनेही तसंच आपण उंचीचे निशाण लावून घेऊ. या साईडनेही 15 वर निशाण लावू आणि जे हे जोडून घेऊ रेष, ही आपली कमरची रेष आहे, याच्यावर आपण कमरेचे मापं टाकणार. आणि वरच्या साईडने जे आपले शोल्डरचं आहे ते तिथे बी आपण हे रेष मारून घेऊ. हे बघा आपली शोल्डरची रेष आहे, तिच्यावर आपण शोल्डरचे मापं टाकू. आता मी शोल्डर 5.5 लावलेला आहे आणि आपला मुंडा खोली हे मी 6, हे 6वर लावणार. आणि आपले हे चेस्टचं माप आहे, आपलं 38चं आहे, तर 38चा चौथा आपलं 9.5. हे बघा छातीचा चौथा घ्यायचा, त्याच्यात 9.5 आला आणि त्याच्यात आपण 1.5 इंच हे आपलं मार्जिनसाठी आहे. कोणी 1.25 इंच घेतं, 1.5 घेतं आणि दोन्ही घेतं. तर आपलं हे 1.5 इंच घेतलेलं आहे आपण. आणि आता हे खालच्या साईडने आपलं कमरेचं माप टाकू. आता आपलं कमर आहे आपलं 34 आहे, त्याचा आपण हे 8.5 चौथा. हे बघा आपण हे 8.5वर निशाण लावणार आणि 1 इंच आपल्या पाठीमागचे कमरचे टक्स आणि 1.5 इंच आपली मार्जिन. हे अशा प्रकारे आपण कमरेचे माप टाकून घेतले. आणि ह्या साईडने आपले हे मार्जिनचे आहे 1.5 इंच, आपण हे रेषा ओढून घेऊ. हे बघा आपलं अशा प्रकारे हे झालेलं आहे. आणि इथे आपल्या हे मुंडा खोलीचे जे माप आहे आपले, हे आपण 1.5 इंचावर आणि 0.75 इंच अशा प्रकारे आपण हे निशाण लावणार आणि आपले हे आकार देऊन घ्यायचे. हे बघा हा बाहेरचा आकार आहे मुंडा खोलीचा आणि हा आतला. अशा प्रकारे थोडंसं आतमध्येही गेलं तर चालतं. अशा प्रकारे आपण हा असा मुंडा खोलीचे आपण आकार देऊन घेतलेले आहे.
आणि आपली ही योगपट्टीचे मी ही इथे 2.5 इंच घेतलेले आहे आणि या साईडने ही 2.5 इंच हे मी सरळ रेष ओढून घेईल. आणि इथे मी अर्धा या पाऊण इंच, हे बघा, अर्धा या पाऊण इंच वाढवणार योगपट्टीचा आकार देण्यासाठी. बघा अशा प्रकारे आपली ही योगपट्टी तयार झालेली आहे आणि कपड्यावर हिला अर्धा या पाऊण इंच वाढवायची. आता बघा आपलं आहे समोरच्या गळ्याचे आपण मापं टाकणार. गळा आपला 6 इंच आहे, अर्धा इंच मार्जिनसाठी आणि ह्या साईडने 2.5 इंच आणि आपल्या वरच्या साईडने 2.5 इंच ह्या चौकोन तयार करून घ्यायचा. आणि आपल्याला जो गळा द्यायचा असेल आकार त्या पद्धतीने आपण आकार द्यायचा. आता मी गोल दिलेला आहे, तुम्ही आवडीनुसार डिझाईनचाही टाकू शकता. आपला आता ही कटोरी कशी काढायची तर आपल्या या छातीनुसारही काढू शकतो आपण. तिला आपल्या छातीचा चौथा घ्यायचा, छातीचा चौथा भागिले 6, तर त्याचा जो सहावा भाग येतो ते आपल्या कटोरीचा घ्यायचा. आता हे 6 पॉईंट असं 3 3 3 आलं होतं, तर आपण ते 6.25 घेऊ किंवा घेतलं तर 6.5 कारण आपले 38 मापाची कटोरी आहे, मोठी साईज आहे, तर आपली तयार 6.5ची येईल. 6.25ही घेतले तरी चालेल, पण मी आता घेतले 6.5 आणि या साईडने 2.5 इंच आणि इथून 1 इंच. तर आपली ही जी कटोरी आहे त्याला असं गोल आकार देऊन घ्यायचा, आधी हलकंसं देऊन घ्यायचं, नंतर गर्द रेष करून घ्यायची. हे बघा आता आपण पूर्ण कटिंग करून घेऊ. आपलं हे 38 मापाचं पेपर कटिंग आहे. हे जसंच तसं आपण हे पीस अस्तरवर कटिंग करू शकतो. फक्त हिच्यावर आपल्याला योगपट्टी ही अर्धा या पाऊण इंच वाढवायची. आणि आता आपण जे हे मधले सेंटर कटिंग करून घेऊ, कारण याच्याने आपला पाठीमागचा भागही निघतो, आपला समोरचा आणि पाठीमागचे हे दोन भाग निघतात. आपण जोडचा पेपर घेतला तर. हे बघा याच्यावर आपण आता पाठीमागचा जो गळा माप आहे ते आपण नंतर घेऊ, आधी ही कटिंग करून घेऊ. हे बघा आपली ही योगपट्टी आहे, हिला जेव्हा आपण अस्तर किंवा कपड्यावर कटिंग करणार तेव्हा अर्धा या पाऊण इंच वाढवून घ्यायचं.
आणि जी आपली कटोरी आहे हिला बी आपल्या वेगळ्या पेपरवर कटिंग करायचं, कारण आपली ही वाढीव कटोरी आहे, ही छान बसते वाढवल्यावर. हे बघा, आपण हे साईड पीसचे जे आहे खोलभाग हाही कटिंग करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपले हे साईड पीस आणि योगपट्टी. आता हे कटोरी आपल्याला वाढवायची आहे. पुन्हा आपण इथे जे अर्धा इंच पाऊण इंच सांगितलं आहे मी वाढवायचं, ते आपल्या अस्तरवर याच्यावर वाढवून घ्यायचं. आता आपला जो आहे पाठीमागचा भाग त्याची आपण कटिंग करू. आपल्याला गळाची कटिंग करायची आहे. आपला पाठीमागचा गळा आहे 10चा, त्यामध्ये आपण अर्धा इंच घेऊ. अर्धा इंच आपले शोल्डर मार्जिनमध्ये जाईल, त्याच्यासाठी आपण अर्धा इंच घ्यायचं. तर बघा, 10चा गळा आहे, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिनसाठी इथे मी नशान लावलं आणि या साईडने जर आपल्याला पसरट गळा पाहिजे असेल तर 3 इंच घ्यायचं आणि नॉर्मल पाहिजे असले तर अडीचही चालतं. आणि इथे 2.5 इंच. हे बघा, हा चौकोन आहे, आपण हा तयार करून घेऊ. आणि याच्यामध्ये आपण आवडीनुसार डिझाईनचे गळे टाकू शकतो, जे आपल्याला आवडेल किंवा जो कस्टमरने सांगितलेला आहे त्या पद्धतीने आपण गळे टाकायचे. आता मी याच्यामध्ये गोल आकार किंवा मटका गळ्याचा आकारही देईल. तर बघा, जोही आपला आवडीचा असेल त्या प्रकारे आपण डिझाईन करू शकतो. आता बघा, मी ह्या गोल गळाही टाकलेला आहे आणि जर आपल्याला गोल नसेल तर मी आता हा एक मटका गळाही टाकून बघते. बघा, अशा प्रकारे हा मटका गळा थोडा पसरट असतो तरच तो छान वाटतो, एकदम छोट्यामध्ये तो व्यवस्थित वाटत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपण हा मटका गळ्याचा आकार दिलेला आहे. आपण उंचीमध्येही अजून वाढवू शकतो, जे समोरच्या कस्टमरच्या आवडीनुसार आपली उंची घ्यायची आणि त्याच आकारामध्ये आपल्याला जेही डिझाईन करता येईल ते करायची. आता ही मी मटका गळा टाकलेला आहे, तोच कटिंग करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपला हा पाठीमागचा भाग आहे, त्याच्यामध्ये आपण हा गळ्याचं अशी कटिंग करून घेतली. हा आपला मटका गळा आहे.
आणि आपली जी ही कटोरी आहे हिला पेपरावर वाढवायची आहे. तर बघा आपण कशी वाढवतो. माझ्या नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये जी कटोरी मी अशाच प्रकारे वाढवते. जी आपली जी कटोरी आहे ती निघालेलं तुकडं ते असं एका पेपरवर ठेवून सेम उतरून घ्यायचं आणि मग साईडने दीड दीड इंच वाढवायचं. बघा मोठी मोठी साईडची आहे अडीचची, तर मी दीड दीड वाढवणार आणि 32 34 जे छोटं माप आहे तर आपल्याला 1.25 इंच वाढवलेलं चालतं त्यामध्ये. हे बघा मी याचा आता सेंटर काढून घेते, याचा मध्य सेंटर आणि मग वाढवेल. हे बघा या साईडने 1.5 इंच आणि या साईडनेही 1.5 इंच, एकदम काठोकाठ आलेलं आहे 1.5 इंच आणि या साईडनेही 1.5 इंच. आणि जे आपल्या गळ्याच्या साईडनेही आपल्याला अर्धा अर्धा इंच, जशी आपली मार्जिंग आहे, आपली मार्जिंग जर पाव इंचाची असेल तर पाव इंच, नवीन असतील तर अर्धा इंच. हे बघा हे असं अर्धा या पाव इंचाचं मार्जिंग वाढवून जो आपला गोल आकार आहे कटोरीचा, जो 1.5 इंचाकडे आहे तो असा आकार देऊन घ्यायचा. मग अशा प्रकारे आपण असा गोल आकार देऊन घेतलेला आहे. आणि जे आपले जे पॉईंट दिलेले आहे हे पट्टीने आपण रेषा ओढून जोडून घेऊ. हे बघा अशा प्रकारे आपली जी कटोरी आहे ही 38 मापाची कटोरी आहे. आपण कशी वाढवली तुम्ही बघितलं. अशा प्रकारे कोणतेही जे माप निघेल तर अशा प्रकारे आपली कटोरी वाढवून तयार करायची. ही आपली मोठी साईजची 38 मापाची आहे. तर बघा किती छान आलेली आहे. अशा प्रकारे आपण ही कटोरीचे मापं टाकून कटोरी वाढवू शकतो. आता आपण तिला कटिंग करून घेऊ. जर कोणी नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि काही वाटलंच तुम्हाला व्हिडिओविषयी काही विचार असेल तर कमेंटही करा आणि नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. याच्या आधी ही मी व्हिडिओ भरपूर टाकलेले आहे आणि असेच लाईक सबस्क्राईब करत राहा, म्हणजे अजून नवनवीन व्हिडिओ मिळतील तुम्हाला पाहायला.
हे बघा, आपली ही कटोरी कटिंग करून तयार झालेली आहे. बघा, आपली 38 मापाची कटोरी आहे, छान तयार झालेली आहे. आणि जे आपला हा जो टक्स आहे आपण खाली 1.5 इंचाने वाढवला होता, पुन्हा वरच्या साईडने 1.5 इंचाचा ही रेष आपण सरळ पट्टीने ओढून घेऊ. आणि साईडला आपण जे 1.5-1.5 इंच वाढवलेलं होतं ते असं आपण 1.5-1.5 इंच साईडला टाकून घेऊ आणि हा कटोरीचा टक्स तयार करून घेऊ. जेव्हा आपण हे कपडा तयार करतो शिवताना अशा प्रकारे आपण त्याला टक्स मारून घ्यायचे. याच्याने आपल्या कटोरीला छान पफ येतो आणि व्यवस्थित बसते. हे बघा, अशा प्रकारे आपण त्याला कटोरीचा टक्स टाकून घेतलेला आहे. आणि आपली जी ही बाही आहे, ही बाही आपल्याला बघा 5 इंचाची आहे, तर आपण त्याच्यामध्ये 1 इंच 6 इंचाची घेतलेली आहे. आपली उंची आहे 5 + 1 बरोबर 6 इंचाची, आपल्याला 1 इंच आपल्याला मार्जिनसाठी टाकावं लागतं. आणि बाहीची घडी आपण हे छातीचा चौथा जरी टाकला तर चालतो. आता छातीचा चौथा आपला 9.5 आहे, पण 9चीही टाकली तरी चालते, पण नवीन असाल तर 9.5 घेतली तरी चालेल. तर आता हे 9.5ची मी घेतलेली आहे. हे बघा, 9.5वर मी आता हे निशाण लावणार. मी सांगितलं 9ही घेतलं तरी चालेल, पण आता आपण 9.5वर लावलेले आहे. आणि हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा. आणि या साईडने मी 2.5 इंच घेणार. आता बाही छोटी आहे तर मी 2.5 इंच घेणार. जर लांब बाही असती 9, 9.5, 10ची तर मी 3.5 या 4पर्यंत इथे कॅप हाईट घेतली असती. आता आपली जी बाहीचे आपण जे रेग्युलर देतो आकार त्या पद्धतीनेच आता आपण असे आकार देऊ. हे बघा, असे व्यवस्थित आकार द्यायचे. आणि आपला जो दंड घेर आहे तो आता आपण आहे इथे 14, त्याच्या अर्धा 7, म्हणजे आपण ज्या मापांमध्ये 12चा टाकलेला आहे तर आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. जो आपला दंडघेर असेल, जे कोणाचा 12 येतो, 12.5, 14, त्यानुसार आपला त्याचा अर्धा घ्यायचा, म्हणजे आपला तो दंडघेर असतो. आणि आपली ही 1.5 इंच, 1.5 इंच आपली ही मार्जिंग आहे. अशा प्रकारे आपली बाही तयार होते.
आपण हे 38 मापाची बाही आहे आणि आता आपण कटिंग करून घेऊ. आणि बाहीची उंची घेताना जे आपल्याला अस्तरची असली तर 1 इंच घ्यायचं आणि जे आपल्या पिसाचे शिवायचं असलं सिंगल तर तिच्यामध्ये 1.5 इंच घ्यायचं, कारण आपल्याला 1 इंच आपली पट्टी फोल्ड होते, अर्धा इंच आपली मार्जिनमध्ये जाते. तर आपल्याला अस्तरची असली तर 1 इंच घ्यायचं आणि साधी सिंपल असली तर 1.5 इंच. तर आता आपण 1 इंच घेतला आहे म्हणजे आपली हे अस्तरची आहे. बघा दंडघेर मी 7 घेतलेला आहे. आपल्या आवडीनुसार जे आपण ज्या मापाने करतो 38च्या त्या पद्धतीने आपण मापं टाकून कटिंग करायची. आता बघा आपली ही बाही तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. आणि जो आपला पाठीमागचा भाग आहे त्याला टक्स कसे टाकायचे तेही सांगते मी. मी इथे 4.5 इंच घेतला आहे आणि उंची ही 4.5 इंचाची आणि ही रेष ओढून घेईल आणि त्याच्या साईडला अर्धा अर्धा इंच टाकणार. जो आपल्या पाठीमागच्या भागामध्ये आपण कमरेमध्ये 1 इंच घेतो तर ह्याच टक्ससाठी घेतो, कारण आपले हे टक्स मारल्यावर 1 इंचाचं माप कमी होते, त्याच्यासाठी आपण कमरमध्ये 1 इंच कमर टक्ससाठी टाकतो. हे बघा अशा प्रकारे आपले पाठीमागचा कमर टक्सही टाकून घेतलेला आहे. तर बघा आपली ही कटिंग पूर्ण झालेली आहे. आपला पाठीमागचा भाग, बाही, ही साईड पीस आणि आपली योगपट्टी. मी योगपट्टीमध्ये बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, अर्धा या पावणे इंच आपल्या मार्जिननुसार वाढून घ्यायची. आणि आपली ही कटोरी याच्यामध्ये आपण पूर्ण वाढून तयार केलेली आहे, आता वाढवायची गरज नाही. तर अशा प्रकारे आपली 38 मापाची कटिंग तयार झालेली आहे.